मित्रांनो, खूप साऱ्या शेतकऱ्यांना महावितरणकडून, सोलारकडून, सौर पंपाकडून अर्ज किंवा मेसेज येण्यास सुरुवात झाली आहे की तुम्ही अर्ज केलेला आहे, अर्ज केल्यानंतर तुम्हाला वारंवार सांगून देखील तुम्ही त्याचा अर्जाचा पेमेंट भरणा केलेला नाहीये, म्हणून तुमचा अर्ज ज्येष्ठता यादीमधून वगळण्यात येत आहे, बाद करण्यात येत आहे. परत जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर खाली एक लिंक दिली जाते आणि त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अर्ज करू शकता असं सांगितले जाते. आता हे मेसेज का पडतायत, याचे कारण काय आहेत? हे मेसेज पडल्यानंतर आता तुमचा अर्ज बाद झालाय का, तुम्ही पेमेंट केलंय का, यांनी करायचं बाकी आहे, अशातच आता तुम्हाला अर्ज करता येणार नाही का, याची सर्वस्वी माहिती, टोटल माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे व्हिडिओ अपडेट जे असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, आपण बघू शकता की आपण सुरुवातीला जे आहे बऱ्याच शेतकऱ्यांनी जे अर्ज केले होते ते अर्ज केले होते मेडामध्ये, आणि मेडामध्ये अर्ज केल्यानंतर परत एक ऑप्शन आलं, ते आलं मागेल त्याला सौर पंपामध्ये अर्ज करण्यासाठी. आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांनी मेडामध्ये अर्ज केले, नंतर मागेल त्यालामध्ये केले सेम शेतकऱ्यांनी अर्ज. मग सेम शेतकऱ्यांनी अर्ज केल्यानंतर नंतर काय केलं शासनाने, मेडाचे अर्ज जेवढे होते कुसुमचे ते सर्व ट्रान्सफर केले मागेल त्यालामध्ये. मग मागेल त्यालामध्ये सेम शेतकऱ्याचा सेम डॉक्युमेंट सोबत अर्ज किती झाले, दोन. आता दोन अर्ज झाले, त्यापैकी काही शेतकऱ्यांनी एका अर्जासाठी पेमेंट भरलं आणि एका शेतकऱ्या एका अर्जासाठी पेमेंट बाकी ठेवलं. आता काय झालंय की जे पेमेंट भरलंय त्याचा तुमचा साईट सर्वे पण झालाय किंवा काहींनी कंपन्या पण निवडल्यात, परंतु जे पेमेंट बाकी होतं ते खूप दिवसापासून प्रलंबित बाकी होतं, मग त्यामुळे आता त्या ठिकाणी मेसेज आले. आता मेसेज काय आला ते मी तुम्हाला सांगतो. मेसेजमध्ये तुमचं नाव आहे, तुमचा एम के नंबर आहे, लाभार्थी क्रमांक, त्यामध्ये सौर पंपाकरिता लाभार्थी हिस्सा रकमेचा भरणा आपण अद्यापर्यंत केलेला नसल्याने आपला अर्ज प्रलंबित आहे. याबाबत आपल्याला सूचित करून देखील लाभार्थी हिस्सा रकमेचा भरणा न केल्याने आपला अर्ज ज्येष्ठता यादीतून वगळण्यात येत आहे. भविष्यात सौर पंपासाठी आपणास मागेल त्याला सौर पंप योजनेचा संकेतस्थळ एक लिंक दिली आहे आणि त्यामधून भेट देऊन तुम्हाला अर्ज करता येईल असं सांगण्यात आले. आता याचा अर्थ काय की तुम्हाला आता अर्ज तुम्हाला त्या ठिकाणून करता येईल असं त्यांनी सांगितलंय. मग आता तुम्ही काय करायचं? आता मित्रांनो, तुम्ही दोन अर्जापैकी फक्त एकाच अर्जामध्ये तुम्हाला पेमेंट करायचं आहे, त्यातूनच तुम्हाला वेंडर सिलेक्शन करायचं आहे, साईट सर्वे करून घ्यायचं आहे आणि त्याचं तुम्हाला भेटणार आहे. आता दुसरा जो अर्ज आहे तुम्हाला हा याला असंच ठेवायचं आहे, तुम्हाला याला काही चिंता करण्याची गरज नाही. कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे संभ्रम आहे की आपण तर पेमेंट भरलं, आपल्याला मेसेज कसा आला. जर तुम्ही लाभार्थी क्रमांक चेक केला तर तो ज्याचं पेमेंट भरलं आहे त्याचा लाभार्थी क्रमांक वेगळा आहे, एम के नंबर वेगळा आहे, एम टी नंबर वेगळा आहे आणि ज्याचं पेमेंट बाकी आहे त्याचा नंबर वेगळा आहे. त्यामुळे तुम्हाला याबद्दल चिंता करण्याची गरज नाहीये, याला तुम्ही असं तसंच ठेवू शकता आणि तुमचं जे प्रोसेस आहे ते तुम्हाला पूर्ण बाकी करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची माहिती ही अशा प्रकारची डिटेल्स तुम्हाला या मेसेजची आहे. मेसेजची चिंता तुम्हाला करण्याची गरज नाहीये. तुम्हाला फक्त डॉक्युमेंट तुमचे जे आहेत, पहिला जो अर्ज आहे त्याचं तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता काही शेतकऱ्यांनी जर पेमेंटच केलं नसेल तर त्यांनी लवकर, आता पेमेंटचं ऑप्शन सध्या उपलब्ध नाहीये, लवकरच उपलब्ध ते करण्यात येईल, त्यावेळेस तुम्हाला ते पेमेंट करायचं आहे. ही जर मित्रांनो मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या Mahitiwala यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ आणि माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.